फेस्टिवल सीझन चालू झाला की डेकोरेशनच्या गोष्टी आपलं मन वेधतात आणि आजकाल या उरुळी जी आहे ते सगळीकडे खूप फेमस आहे आणि तो एक खूपच सोपा आणि सुंदर पर्याय असतो घरातल्या सजावटीसाठी किंवा फेस्टिवलसाठी. येणाऱ्या गणपती, नवरात्री, दिवाळी या सगळ्या सणांसाठी तुम्ही त्या एकच ऑप्शन आहे की जे तुम्ही वापरू शकता सगळीकडे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे की घरच्या घरी मिळणाऱ्या गोष्टींपासून आपण कमी खर्चात सुंदर आकर्षक उरुळी कशी तयार करता येते. बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजच्या डी आय वाय सिरीजमध्ये मी घेऊन आली आहे फेस्टिवल रिक्वायरमेंट, खूपच सुंदर अशी फेस्टिवलसाठी लागणारी, घरातल्या सजावटीसाठी लागणारी उरली आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे मी हे प्लास्टिकचे कंटेनर्स घेतलेले आहेत. बघा, याचा मला तीनचा सेट बनवायचा होता म्हणून मी तीन जे जे बास्केट असतात तसे घेतले आहे आणि असं डबे जे आपल्याकडे असतात अवेलेबल ते मी घेतलेले आहेत. तुम्हाला एक बनवायचे तर तुम्ही एक पण घेऊ शकतात, पण मला इथे तीनचा सेट बनवायचा होता त्यामुळे मी तीन घेतलेले आहेत आणि ह्या प्लास्टिकच्या आहेत जाळीदार. जर तुम्हाला नॉर्मल भेटल्या तरी तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या उरलीच बनवू शकतात. तर ह्या इथे काय केलेलं आहे, मी इथे व्हाईट सिमेंट घेतलेलं आहे. व्हाईट सिमेंटची कोणतीही गोष्ट करण्याआधी तुम्ही हाताला तेल लावा, जेणेकरून तुमचे हात जे आहे ते व्हाईट सिमेंटने खराब होणार नाही. त्यामध्ये थोडं पाणी आणि फेविकॉल टाकून मी मस्तपैकी असा एक मिक्सचर बनवून घेतलेला आहे. आता या मिक्सचर का बनवलं आहे, तुम्ही त्या ज्या प्लास्टिकच्या कंटेनर किंवा बास्केट आहे त्या असाच्या असा पण यूज करू शकतात. त्यांना जस्ट तुम्ही गोल्डन पेंट करा किंवा कलर पेंट करा, पण मला ह्या ज्या उरलीज आहे ह्या पाण्यासाठी पण यूज करायच्या होत्या. आपण पाणी टाकून त्याच्यात फुलांचं डेकोरेशन करतो त्या पद्धतीने पण मला ह्या उरलीज ज्या आहेत त्या बनवायच्या होत्या, म्हणजे टू इन वन. तर मी इथे काय केलं, हा पोर्शन जो आहे मधला तुम्ही स्टारसारखा पोर्शन बघा, तो पोर्शन तेवढा मला फील करायचा होता, जेणेकरून मी त्याच्यात पाणी टाकेल आणि वरचा पोर्शन जो आहे तो ॲज it is. तर मग मला हे जाळी जी आहे ती मधली ती भरायची होती, म्हणून त्यासाठी मी इथे व्हाईट सिमेंटचा घोल जो आहे तो यूज केलेला आहे. एमसील पण एक चांगला ऑप्शन आहे, पण एमसील खूप जास्त लागला असता आणि ह्या ज्या बास्केट आहे तो तीनचा सेट मला मिळाला होता. जनरली लोकल मार्केटमध्ये पण भेटतो आणि अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशोवर पण हे बास्केट्स अवेलेबल आहेत. खूपच सुंदर आहेत या बास्केट आणि तुम्ही त्यांचा यूज असा मस्त प्रकारे करू शकता. हे बघा, असं उरली जे आहे ती मी इथे तयार करत आहे आणि तुम्ही बघू शकता हे हा पोर्शनसाठी मी हे व्हाईट सिमेंट जे आहे ते लावते. हे थोडंसं माझ्यासाठी प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण सगळे गॅप फिल झाले पाहिजे जेणेकरून पाणी लीक होणार नाही, म्हणून हळूहळू हळू करत मग मी पूर्ण जी हाफ पोर्शन आहे तो इथे भरला आहे. अशाच प्रकारे मी तिघी सेक्शन जे आहेत ते करून घेतले, तिघी जे बास्केट आहेत त्यांना, आणि हे तिघी बास्केट वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, त्यामुळे जो एक आपल्याला लुक जो असतो, जो आपण ऑनलाईन घेतो ते कसे तीनचा सेट असतो, दोनचा सेट असतो, मग तसं ठेवायलाही आपल्याला छान वाटतं. या पद्धतीने मी सगळं आतून बाहेरून लावून घेतलेलं आहे. आणि हे बघा, सगळ्या तिघीच्या तिघी <clears throat> ज्या माझ्या डालक्या आहेत त्या बनवून झाल्या. त्यांना उन्हात मस्तपैकी कडक वाळू द्यायचं आणि वाळल्यानंतर मग जर तुम्हाला वाटतंय की वाळल्यानंतर काही वेळेस काय होतं, पोपडे निघतात आणि मग काही काही पोर्शन जो आहे तो गॅप जो आहे तो अगेन ओपन होऊन जातो. मग त्याच्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला लेअरिंग करायला लागतं. हे बघा, लेअरिंग करून घ्यायचं एक छानपैकी आणि मग नंतर परत त्या उरली ज्या आहेत, ज्या प्लास्टिकच्या कंटेनर्स आहेत त्यांना तुम्ही वाळायला ठेवा. कडकडीत वाळल्यानंतर मग एकदा ते सील झाले की झाले. आता यांना टेस्ट करूया. हे बघा, मी इथं पाणी घालून ठेवलेलं आहे आणि जर पाणी गळत नसेल तर ती उरली जी आहे ती म्हणजे आपलं व्हाईट सिमेंट जे आहे ते पक्कं लागलेलं आहे आणि जर पाणी गळत आहे तर परत तुम्हाला एकदा व्हाईट सिमेंटचं लेअरिंग करणं गरजेचं आहे. या पद्धतीने मग फायनली एवढी सगळी प्रोसेस झाल्यानंतर उरली आपल्या रेडी झालेल्या आहेत. पण आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये बघतो ती एकदम मस्त गोल्डन कलरची वगैरे असते, तर म्हणून मी इथे गोल्डन स्प्रेचा वापर केलेला आहे. गोल्डन स्प्रे करून घेऊया मस्तपैकी. आणि इथे बघा, पहिल्यांदा ज्यावेळेस मी उरलीला व्हाईट सिमेंट लावलं ते थोडंसं ओबडधोबड खरबडीत झालं आहे, तर मग त्याच्यासाठी तुम्ही काय करा, पॉलिश पेपर घेऊन त्याला पॉलिश केलं तरीसुद्धाही छान एक गुळगुळीत सरफेस होईल. इथे बघा, हे जे आईस्क्रीमचे कंटेनर्स आहेत हे पण मी तीन वेगवेगळ्या साईजचे घेतले, कारण हाईट जी आहे ती मॅनेज व्हायला पाहिजे म्हणून. ह्या प्रकारे आपल्या उरलीज रेडी होतील. आता यांना चिपकवण्यासाठी इथे मी एमसीलचा वापर केलेला आहे. एमसील असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून एक घोल रेडी होतो आणि मग नंतर आपल्याला ते ॲज अ चिपकवण्यासाठी कामास येतं. तुम्ही इथे फेविकॉलचा किंवा ग्लूगनचा पण वापर करू शकता. जस्ट आपल्याला बेसला ते चिपकवायचं आहे. अशा पद्धतीने सगळी अरेंजमेंट केल्यानंतर हे बघा, एका डब्याला असं खाली मी लावून घेतलेलं आहे आणि त्याचा सेंटर व्यवस्थित चिपकवून घ्यायचा, उरली पण लावायचा आणि मग नंतर हे पण वाळू द्यायचं. एकदा व्यवस्थित तुम्ही सगळ्या उरली रेडी केल्या की त्यांना थोडासा वेळ द्यायचा, जेणेकरून ते वाळलं की मग आपला त्रास कमी होतो. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी ते बेसला लागून जातो आणि एक बेस जो आहे तो पण आपल्याला मिळतो. बेस नाही लावला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या उरलीज भेटतच असतात, त्यामुळे हे बघा, हा बेसने फक्त त्यांना एक उंची जी आहे ती मिळते. तुम्ही बेस नाही लावला तरीही ह्या उरली ज्या आहेत त्या इक्वली ब्युटिफुल दिसतील. आणि हे जे आहे कधी कधी काय होतं, सरफेस जर तुमचा क्लीन आणि प्लेन नसेल तर हे एमसील लागायलाही थोडासा प्रॉब्लेम होतो. हे तर थोडासा हा डेडिकेटेड पार्ट आहे. आणि मग याच्यानंतर आपण करणार आहोत स्प्रे पेंट. इथे तुम्ही गोल्डन कलर पण देऊ शकता किंवा तुमच्या आवडीचं तुम्ही काही दुसरं डेकोरेशन त्याच्यामध्ये कलर वगैरे करून डिझाईन काढणार तरी ते पण चालेल, पण मला गोल्डन कलर पाहिजे होता त्यामुळे मी इथे गोल्डन कलरचा यूज केलेला आहे. एक उरली चिपकवायला मला बऱ्यापैकी प्रॉब्लेम झाला, घडी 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 मला एमसील लावायला लागलं. तर तुम्ही आधीच थोडंसं वाळू द्या जेणेकरून हा त्रास जो आहे तो कमी होतो. आता गोल्डन कलर करण्यासाठी मी गोल्डन स्प्रे ऑनलाईन मागवलेला होता. मस्त त्याची फिनिशिंग वगैरे एकदम छान येते, फक्त ते स्प्रे करताना थोडी काळजी घ्यायला लागते. जर तुम्ही हा ओपन एरियात कराल तर खूप चांगला आहे, कारण त्याचा एक वेगळाच वास येत राहतो आणि काही जणांना त्याची ॲलर्जी होऊ शकते. थोडासा आपल्या फेसपासून दूर पकडून आणि एका पर्टिक्युलर अँगलमध्ये त्याला छानपैकी इक्वल प्रेशरने स्प्रे केलं की तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या पटापट स्प्रे होऊन जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी बॉक्समध्ये ठेवून घेतला आहे जेणेकरून आजूबाजूला स्प्रे उडणार नाही आणि खराबही होणार नाही. तर अशा पद्धतीने मी स्प्रे करत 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 तिघी उरली ज्या आहेत त्या स्प्रे करून घेतलेल्या आहेत. आणि हा स्प्रे इतका सुंदर आहे की आता एक वर्ष झाल्यानंतरही त्याचा बऱ्यापैकी कलर जो आहे तसाच आहे आणि छान एकदम असं गोल्डन छानपैकी जसं आपण रेडीमेड गोल्डन उरलीच घेतो तसाच आहे, मॅट वगैरे काही नाही. खूप सुंदर कलर आलेला आहे. याची लिंक जर पाहिजे तर मी तुम्हाला देईल माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अशा पद्धतीने मी दोन कोट केले, दोन कोट नंतर एकदम सुंदर ज्या आहेत त्या उरलीच बनल्या. माझा पण हा पहिलाच एक्सपिरियन्स होता स्प्रे करायचा, त्यामुळे मी घाबरत घाबरत स्प्रे केलं. आणि हँडग्लोव्ज तुम्ही अवश्य घाला, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस ते भांडं जे आहे किंवा आपण जे काही स्प्रे करत असतो ते प्रत्येक साईडनी स्प्रे झालं पाहिजे, म्हणून आपल्याला ते मूव्ह करायला लागतं. तर इथे मी हँडग्लोव्ज न घालता केलं तर माझ्या हाताला भरपूर दिवस तो गोल्डन कलर लागलेला होता. तसं न करता तुम्ही प्लीज हँडग्लोव्ज वापरा. आणि हा जो आहे हा प्रॉब्लेम नेहमीच येतो, तर वापरताना किंवा हँडल करताना व्यवस्थित हँडल करायचं. अशा प्रकारे माझ्या उरली ज्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत छानपैकी आणि एकदम सुंदर लुक आलेला आहे. लास्ट टाईम मी गणपती, दिवाळी, नवरात्री या सगळ्याच फेस्टिवलला वापरलेल्या त्या आणि खूप सुंदर असं डेकोरेशन या उरलीच करता. तुम्ही सिंगल वापरा, तुम्ही थ्रीचा सेट वापरा, दोन वापरा, इतकं सुंदर दिसतं आणि घरच्या घरी बनतं. इथे मला काहीच लागलं नाही, मला फक्त प्लास्टिकच्या कंटेनर्सचा जेवढा खर्च आहे तेवढा लागला आणि स्प्रे पेंट, व्हाईट सिमेंट. हे बघा मी तुम्हाला कसं डेकोरेट करायचं त्याचा पण एक छोटासा व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे. इथे मी पाणी घालून त्याच्यावर फुलांच्या पाकळ्या आणि जे काही आमच्या आजूबाजूला फुलं होते तेच वापरून मी इथे उरली सजवलेली आहे, पण खूप सुंदर दिसतात. आणि जर नसेल तर तुम्ही आर्टिफिशियल फ्लावरच्या ज्या माळा असतात त्या आपण नुसतं ठेवून दिल्या तरीसुद्धा एक लुक जो आहे तो खूप सुंदर येतो. गणपती डेकोरेशनच्या लुकमध्ये मी तशी उरली जी आहे ती सजवलेली आहे, तर तुम्ही जरूर बघा माझे गणपती डेकोरेशन्स.
आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला घरच्या घरी मिळत आहेत, तर तुम्ही जरूर ट्राय करा. आणि या ही जी तुमची उरली स्वतः बनवणार ती बाजारातल्या उरलीपेक्षाही सुंदर असेल. आणि हे बघा, मी पाणी जे आमच्या आजूबाजूला पानं फुलं मिळतात तेच लावून मी उरली जे आहे त्या डेकोरेट करते. मला खूप आवडतं डेकोरेशन करायला आणि तुम्हीही जरूर ट्राय करा. या येणाऱ्या फेस्टिवल सीझनसाठी ही अशी घरीच उरली बनवा आणि सगळेजण तुमची कलाकृती पाहून थक्क होतील. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या वर्षानुवर्ष चालतात. तुम्ही बघा, यामध्ये जे माझे मागच्या वर्षीचे किंवा जे काही डेकोरेशनचे आयटम्स मी बनवते ते खूप जास्त युजफुल आणि लाँग लास्टिंग असतात. असं नाही की एकदा बनवलं पेपर वगैरेचे ते खराब होऊन जातील, असं नाही. हे बघा, ह्या उरलीच तुम्ही भरपूर दिवस वापरू शकता. प्लास्टिकच्या आहेत, जास्तीत जास्त काय होईल त्याचा कलर जाऊ शकतो फक्त. तर परत तुम्ही एकदा कलर मारा आणि तुमच्या उरलीच ज्या आहेत त्या रेडी होतील. जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर जरूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.